पाटणमध्ये घ्याल तोच निर्णय मेढ्यात होईल, नामदार शिवेंद्रराजे भोसले. मेढ्यातील वसंतगडावर शनिवारी सायंकाळी मेढा नगरपंचायतीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे, जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे, सौरभ शिंदे, जयदीप शिंदे, पांडुरंग जवळ, दत्तात्रय पवार, कांतीभाई देशमुख, तुकाराम धनावडे, संजय सपकाळ, शिवाजीराव देशमुख आदी उपस्थित होते. नामदार शिवेंद्रराजे म्हणाले, मागच्या आठवड्यात शिवसेनेचा छोटासा मेळावा झाला. त्यांनी पालकमंत्र्यांना आणलं होतं. पालकमंत्री युतीबाबत बोलले. महायुती आहे, आम्हाला कोणी कमी लेखू नये. आम्ही तसे म्हणत नाही. जो निर्णय तुम्ही पाटण तालुक्यात घ्याल तोच महायुती म्हणून आम्ही मेढ्यात घेऊ. ते पालकमंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. ते जो निर्णय घेतील त्याचं अनुकरण आम्ही नक्कीच करू. इलेक्शनच्या तोंडावर असल्या लोकांपासून जपून राहा. ही मंडळी निवडणुकीपुरती येतात, निवडणुकीपुरते फिरतात आणि निवडणूक झाली की स्वतःचा सगळा गाशा गुंडाळून परत नवी मुंबईला निघून जातात. ठराविक नेते मंडळी निवडणुकीचं वारं आलं की ही गावाकडे पाच सहा स्वतःचे बॅनर लावतात. कुठेतरी चार दोन कार्यक्रम घ्यायचे, एखादं जेवण द्यायचं आणि मी आता तालुक्याचा नेता झालो अशा आविर्भावात लोकांना काहीतरी स्वप्न दाखवतात. सर्वच्या सर्व जागांवर भाजप आणि भाजपचे उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मला खात्री आहे की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची नगरपंचायत होणार. नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, ही खात्री मी शंभर टक्के देतो.
येऊन काही करू दे, काहींनी येऊन इथं सांगितलं की महायुती आहे, हे आहे, ते. आता मी काही उत्तर त्या गोष्टीवर दिलं नाही. पालकमंत्री म्हणले की बाबा महायुती आहे आणि आम्हाला कमी लेखू नये. आमचं कधीच तुम्हाला कमी लेखायचं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे, ते पत्रकारांना पण मला सांगायचं की जसं भास्कर पाटणमध्ये निर्णय होईल तसा निर्णय मेढ्यामध्ये होईल. पालकमंत्र्यांनी हे माझी आमचं म्हणणं एवढंच आहे की पालकमंत्र्यांनी पाटणमध्ये महायुतीचा निर्णय मग करावा आणि मग आम्हाला सांगावं इथं की महायुती आहे, तुम्ही त्याप्रमाणे वागा, कारण ते पालकमंत्री आहेत. ते आधी बघा, मी आता मंत्री झालोय, ते माझ्या आधी पाच वर्ष मंत्री होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि आताच्या ह्याच्यात पण मंत्री होते. त्यामुळं त्यांनी त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं अनुकरणच करतोय ना. मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय. वयानं पण ते मोठे आहेत पालकमंत्री, त्यामुळे त्यांचा आदर तर आहेच आम्हाला काय. त्यामुळे ते जसं अनुकरण पाटणमध्ये करतील तसं अनुकरण आणि तसे निर्णय मेढ्यामध्ये सुद्धा होतील. त्यांनी तिथं मग महायुती म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा, आमचं काही त्याच्याबद्दल हे नाही. नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू, एवढं त्या निमित्तानं सांगतो. कारण शेवटी काय आपली ताकद आहे, आपण समाजामध्ये लोकांमध्ये आहोत. आपण काही नुसतं निवडणूक आली म्हणून आलो आणि काय तर सांगितलं, निवडणूक झाल्यावर मगाशी मी जसं म्हणलं गोंधळून इथनं निघून गेलो असं नाही. आपण प्रत्येक विषयासाठी, प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक कामासाठी आपण सगळेजण एकत्र येतो, वेळ देतो.